वळला मोरगावकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा वळला.
या आपा गती घ्यायच्या, वेळ लावायचा, फायनलचा फेरा वळा.
नावाला साजेल असं शोभेल असं मैदान. या मैदानाचे आयोजक कोट ग्रुप मोरगाव, उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव, कुणाल दादा मित्र परिवार आणि जेलर ग्रुप मूर्ती यांच्या संयुक्त विद्यमानाने मैदान संपन्न होत चाललंय. सोडा आप्पा, फायनलचा फेरा सोडा. बैलांबरोबर ड्रायव्हरांचा सुद्धा खस पणाला लागणार आहे.
या आपा गती घ्या, वेळ लावायची नाही. या फायनलचा फेरा सोडायचा आहे. वळा फायनलचा फेरा वळा आणि फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
कोण होणार 1 लाख रुपये रकमेचा मानकरी?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला मोरगावकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. या आपा गती घ्या. आपा एकच चान्स द्यायचा. सोडा गाड्या सोडा.
सोडा आप्पा, गाड्या सोडा.
300 जयंतीनिमित्त आयोजित केलेला मोरगावचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणामध्ये कोण राहतोय?
आणि का लखन आणि देवान्या लढत चालेल.
लखन आणि देवान्या.
पलीकडे होता पुण्याकर रण मशीन अलीकडे होता
आणि तुला भोळा शिकार.
पलीकडे होता गोळा शंकर आणि पिस्तूल.
आणि लखन आणि दिवाण्या लढत काटा किर्रशी झाले.
कोण झाला 1 लाख रुपये रकमेचा मानकरी?
दिवाने, दिवाने. त्यांचाच, यांचा, यांचा.
बघा, दोन का तीन उतरले, तीन उतरले बघा.
अरे काय रे होतंय?
लढत झाली काटा किर्रशी लढत. गटाला सुट्टा, सेमी पण या ठिकाणी, सेमी पण या ठिकाणी सुट्टा आणि फायनल पण या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व. द्या पंच निकाल.
चला निकाली पंच निकाल आणून द्या. निकाली पंच.
अरे तुला काय सब सुट्टा निकाल ते ह्याने घेतला ना, मग तुला एवढं कळणार कोण झालं. मग इथून सांगतोय निकाल लगेच तुला. हो बाबा, एक नंबर तो, दोन नंबर लखन, तीन नंबर बघा.